नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येड लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता जय मनाशी विचार करतो की एकदा की ही पुडी पोटामध्ये गेली ना मंजिरी तुझ्या, की खूप दिवस तुला खोकला येणार आणि खोकता खोकता अचानक तुझी तब्येत इतकी खालावणार की आता तुला स्वर्गवासच होणार आणि हे बघून मला मात्र खूप आनंद होणार. आणि इतक्यातच तो जोरजोरात गाडीत बसल्या बसल्या खूप हसू लागतो. तेवढ्यात तिथे राया येतो आणि तो म्हणतो, कशाबद्दल एवढा हसतो आहे मला पण सांग जोक, मी पण हसेन तुझ्याबरोबर. तेवढ्यात आता घरी येऊन जय सगळ्यांना पेढे देतो, परंतु आता राया म्हणतो की हे घे, मग पहिला पेढा तूच खा. तर तेव्हा मात्र तो म्हणतो नाही, मी यात काही टाकलेलं नाही. मग मात्र जीजी तो पेढा घेते आणि म्हणते की मला त्याच्यावर विश्वास आहे, मी हा पेढा खाईल. आणि असं म्हणताच ती पेढा खाणार. तेवढ्यातच मंजिरी तिचा हात थांबवते आणि तो पेढा ती स्वतः खायला घेते. आणि तेव्हा मात्र आता जयला फारच आनंद होतो. इकडे मात्र राया तिच्या हातातनं तो पेढा खाली पाडतो आणि म्हणतो, इथं मी सांगतो आहे जीजी अक्कला नको म्हणते आहे आणि स्वतः काय खाते आहे. त्यामुळे तो सगळा पेढ्यांचा बॉक्सच खाली पाडतो आणि कोणीच हा पेढा खायचा नाही असं सांगतो, कारण ह्यानी काहीतरी यामध्ये मिक्स केलं आहे, ह्या पेपरमध्ये ते होतं ते मी बघितलं. आणि त्यामुळे आता इथे जयचा प्लॅन फसतो. परंतु जय कॉन्स्टेबलशी बोलत असतो की लवकरात लवकर मी आता त्यांनी सांगितलेलं सगळं करणार आहे, कारण मला माहिती आहे त्या रायाचा जीव मंजिरीमध्ये आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता राया जयला विचारतो, खरं सांग तू त्या पेढ्यामध्ये काहीतरी मिक्स केलं होतं ना? तेव्हा जय कबूल करतो, हो मी त्या पेढ्यामध्ये असं काहीतरी मिक्स केलं होतं ना की लवकरच त्या व्यक्तीचा जीव जाणार आहे आणि तुला माहितीच नाहीये मी काय करणार आहे तुझ्या मंजिरीसोबत. आणि इकडं जय मात्र खूपच आनंदात असतो, कारण त्यांनी त्याचं काम पूर्ण केलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.